Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लेकराला लाल दिव्यात पाहून भाऊंचे वडील भगवान दादा गहिवरले. समस्त बोराटवाडीकरांच्या डोळ्यात तरळलं आनंद अश्रू. दुष्काळी माण तालुक्यातील बोराटवाडी येथील सर्वसामान्य रेशनिंग दुकानदाराचा मुलगा, सर्वांचे लाडके नामदार जयकुमार गोरे राज्याच्या मंत्रिमंडळात महत्त्वाचं स्थान मिळवून लाल दिव्याच्या गाडीतून गावात येताच समस्त बोराटवाडी आनंदानं हरकून गेली. नामदार जयकुमार गोरे यांचे वडील भगवानराव गोरे यांची तब्येत गेल्या काही दिवसांपासून बरी नाही. त्यांच्यावर पुण्यात उपचार सुरू आहेत. जयाभाऊ मंत्री झाल्यावर त्यांनी नागपुरातून पुण्यातून येऊन वडिलांचा आशीर्वाद घेतले होते. काल नामदार जयाभाऊ बोराटवाडीतील त्यांच्या निवासस्थानी आल्यावर लढण्यासाठी पाठबळ देणाऱ्या स्वर्गीय आईच्या आठवणींना ते भावूक झाले. रुग्णालयातून घरी आलेले भगवानराव गोरेही चांगलेच गहिवरले होते. बापलेकांच्या डोळ्यात संमिश्र भावनांचे अश्रू दाटून आले होते. पिढ्यानपिढ्यांचा दुष्काळ हटवण्यासाठी गेली 15 वर्ष प्राणपणाने लढणारा लेक जयाभाऊ ग्रामविकास मंत्री म्हणून जन्मगावी येताच बाया बापड्यांनी घरावर गुढ्या उभारून आणि फटाक्यांची आतषबाजी करून त्याचं औक्षण करत स्वागत केलं. नामदार जयाभाऊ ग्रामविकास मंत्री होऊन बोराटवाडीत येताच अख्खी बोराटवाडी नामदार जयकुमार गोरे यांना अशी बिलगू लागली. बोराटवाडीत येताच समस्त महिला भगिनींच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. माता भगिनी आणि प्रत्येक माय माऊलींनी आनंदानं मंत्री झालेल्या जयाभाऊला बिलगली. मानखटाव मतदारसंघानं गेली 15 वर्ष प्रतिनिधित्व करणाऱ्या जयकुमार गोरेंनी दुष्काळी परिस्थिती लहानपणापासूनच अनुभवली आहे. घरात राजकारणाचा कोणताच वारसा नसणारे जयाभाऊ खडतर परिस्थितीवर मात करून प्रस्थापितांविरोधात लढत आलेत. दुष्काळी मायबाप जनतेनं दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत जयाभाऊंनीही रात्रंदिवस अपार कष्ट करून मान आणि खटाव या दोन्ही तालुक्यांची दुष्काळ मुक्तीची लढाई अंतिम टप्प्यात आणली आहे. हजारो कोटींचा निधी खेचून आणून त्यांनी विविध योजनांचं पाणी मतदारसंघात आणलंय. माता भगिनींच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचं काम करताना त्यांनी येथील बळीराजाला जगण्याची नवी उमेद दिली आहे. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यात त्यांनी कोणतीच कसूर ठेवली नाही. 2 वर्षापूर्वी त्यांचा जीवघेणा अपघात झाला होता, तेव्हा बोराटवाडीच्या काळजाचा ठोका चुकला होता. अख्ख्या बोराटवाडीनं तेव्हा देव पाण्यात घालून जयाभाऊंसाठी प्रार्थना केली होती. अनेक संकटावर मात करून मोठ्या हिमतीनं फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेणारा लढवय्या जयाभाऊ ग्रामविकास मंत्री होऊन गावात येताच बोराटवाडीकरांनी दिवाळीच साजरी केली. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.